मित्र हो, नमस्कार. समता मराठी नेटवर्क या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तालुक्यातील शेकापूर येथे क्रांती वाहन चालक मालक महासंघाच्या वतीने सदस्य संजय मुंढे यांच्या पोटाच्या आजाराचे नुकतेच शस्त्रक्रिया झाली आणि त्यामुळे आज क्रांती वाहन चालक मालक महासंघाचे तालुका अध्यक्ष माधव कांबळे, सचिव शेख सादिक व महासंघाच्या इतर सदस्यांनी संजय मुंढे यांना शेकापूर येथे घरी जाऊन सदिच्छा भेट देऊन 21,000ची त्या ठिकाणी आर्थिक मदत केली.
आज कंधार क्रांती ग्रुपच्या वतीने संजय मुंढे शेकापूरकर, आमचा चालक बंधू, यांचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना एक आर्थिक मदत म्हणून या ठिकाणी आमच्या चालक बंधूच्या वतीने त्यांना एक 21,000 रुपयाचं अर्थसहाय्य आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.